नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाणे महापालिका निवडणूक 2025साठी प्रशासन सज्ज, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची पूर्वतयारी आढावा बैठक संपन्न. धनगर समाजाच्या न्याय हक्कांसाठी लढणारी यशवंत सेना शिवसेनेत विलीन, हजारो कार्यकर्त्यांचा जाहीर पक्षप्रवेश. आणि आदर्श आचारसंहिता लागू, ठाण्यात 3778 अनधिकृत पोस्टर्स बॅनर हटवले, उल्लंघनास गुन्हा दाखल करण्याचे आदेश. आगामी ठाणे महापालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर निवडणूक अधिकारी तथा प्रशासक सौरभ राव यांच्या सूचनेनुसार उपायुक्त निवडणूक उमेश बिरारी यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे महानगरपालिका निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी प्रभागनिहाय नियुक्त करण्यात आलेल्या निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची पूर्वतयारी आढावा बैठक आज पालिकेच्या नागरी संशोधन केंद्र येथे पार पडली. या बैठकीला उपायुक्त मुख्यालय जीजी गोदेपुरे, सहाय्यक आयुक्त निवडणूक बाळू पिचड यांच्यासह प्रभाग समितीनिहाय नियुक्त करण्यात आलेले निवडणूक निर्णय अधिकारी उपस्थित होते. माजिवडा मानपाडा प्रभाग समितीच्या निवडणूक निर्णय अधिकारी उपजिल्हाधिकारी शारदा पोवार, वर्तकनगर प्रभाग समितीच्या सत्वशिला शिंदे, लोकमान्य सावरकर नगर प्रभाग समितीचे सर्जेराव म्हस्के पाटील, वागळे प्रभाग समितीच्या वृषाली पाटील, नौपाडा कोपरी प्रभाग समितीच्या प्रज्ञा सावंत, उथळसर प्रभाग समितीच्या उर्मिला पाटील, कळवा प्रभाग समितीच्या अश्विनी पाटील, मुंब्रा प्रभाग समितीचे गोपीनाथ ठोंबरे आणि अविनाश कोष्टी, दिवा प्रभाग समितीचे सुनील शिंदे, वीरसिंग वसावे यांच्यासह सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. बैठकीत नामांकन, छाननी, निवडणूक चिन्ह वाटप, अपात्रता, कायदा आणि सुव्यवस्था, आदर्श आचारसंहिता, खर्चाचं निरीक्षण, माध्यम प्रामाणिकीकरण आणि सनियंत्रण समिती, मतमोजणी आणि निकाल जाहीर करणं इत्यादी बाबींशी संबंधित ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये करायच्या कार्यवाहीबाबत संगणकीय सादरीकरण करण्यात आलं. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 ही मुक्त, निष्पक्ष आणि निर्भय वातावरणात पार पडावी यासाठी प्रशासन सज्ज असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. तसंच निवडणूक शांततापूर्ण वातावरणात पार पाडण्याच्या सूचना सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना उपायुक्त उमेश बिरारी यांनी बैठकीत दिल्या. धनगर समाजाच्या न्याय हक्कांसाठी संपूर्ण महाराष्ट्रात सातत्यानं संघर्ष करणारी एकमेव संघटना म्हणून ओळख असलेल्या यशवंत सेनेचे सरसेनापती माधवभाऊ गडदे यांनी आपल्या संघटनेतील सर्व जिल्हाप्रमुख, पदाधिकारी तसंच हजारो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केलाय. हा भव्य सोहळा ठाण्यातील गंगूबाई शिंदे सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. या ऐतिहासिक पक्षप्रवेश कार्यक्रमाला शिवसेना मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळेला शिवसेना सचिव राम रेपाळे तसंच अनेक वरिष्ठ पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पक्षप्रवेशाच्या वेळेला माधवभाऊ गडदे यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांचा धनगर समाजाची परंपरागत ओळख असलेली घोंगडी देऊन सत्कार केला. यावेळेला उपस्थितांना संबोधित करताना माधवभाऊ गडदे म्हणाले की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये यशवंत सेनेनं शिवसेनेला जाहीर पाठिंबा दिला होता. त्याचा परिणाम म्हणून धनगर समाजाचा प्रभाव असलेल्या अनेक मतदारसंघांमध्ये धनगर समाजानं शिवसेनेला भरभरून मतदान केलं. परिणामी शिवसेनेचे आमदार आणि खासदार मोठ्या मताधिक्यानं निवडून आले. ते पुढे म्हणाले की धनगर समाजाचं आरक्षण, शिक्षण, रोजगार, विकास आणि सामाजिक न्यायाशी संबंधित अनेक प्रश्न आजही प्रलंबित आहेत. आतापर्यंत अनेक सरकार आली गेली, मात्र सर्वच पक्षांनी धनगर समाजाची फसवणूक केली. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शब्दाला जागणारे, कष्टकरी समाजाशी नाळ जपणारे नेतृत्व असून ते धनगर समाजाला निश्चितच न्याय देतील असा ठाम विश्वास आहे. यावेळेला उपमुख्यमंत्री शिंदे यांनी यशवंत सेनेच्या सर्व कार्यकर्त्यांचं शिवसेनेत स्वागत करताना सांगितलं की शिवसेना नेहमीच वंचित, उपेक्षित आणि संघर्ष करणाऱ्या समाजाच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. धनगर समाजाच्या प्रश्नांवर सकारात्मक, ठोस आणि कालबद्ध निर्णय घेतले जातील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या पक्षप्रवेशामुळे राज्यातील धनगर समाजाच्या संघटित राजकीय चळवळीला नवं बळ मिळालं असून यशवंत सेनेच्या हजारो कार्यकर्त्यांच्या शिवसेनेतील प्रवेशामुळे पक्षाची संघटनात्मक ताकद लक्षणीयरित्या वाढली आहे. आगामी महापालिका निवडणूक राजकारणावर या घडामोडींचे दूरगामी परिणाम दिसून येतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात
निवडणुका लक्षात घेता आता धनगर समाजाचा जो पाठिंबा आहे यशवंत सेनेच्या माध्यमातून एकनाथ शिंदेना पाठिंबा तर मिळतोच आहे, मात्र यशवंत सेनेच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी आज शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला.
विशेष गोष्ट अशी आहे की यशवंत सेनेने लोकसभेला, विधानसभेला एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेला पाठिंबा दिला होता. त्याची परिणती विधानसभेला जर जागा लागला तर आमचा सिंहाचा वाटा होता. लोकसभेला दोन कोल्हापुरात लागल्या, बाकी ठिकाणी सीट लागली, ती आमच्या धनगर समाजाच्या ताकदीमुळे लागली. आमची त्यांची युती होती, पण साहेबांच्या सांगण्यावरून त्यांनी रिक्वेस्ट केली की तुम्ही पक्षामध्ये या. फक्त मी प्रवेश केलाय, माझी संघटना अबाधित आहे, पण मी आल्यामुळे माझ्या सगळ्या संघटना म्हणजे यशवंत सेना शिवसेनेबरोबर आहे. भविष्य काळामध्ये जे नगरपालिका होतील, ग्रामपंचायत होतील, झेडपी होतील, पंचायत समिती होतील, आमदार किंवा खासदार होईल, ते यशवंत सेना शिवसेनेबरोबर असेल. इथे एकमेव कारण आहे ना की या महाराष्ट्रामध्ये आता विश्वास ठेवणारा नेताच नाहीये. महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाची सगळ्या पक्षाने फसवणूक केली, फक्त हा एक चेहरा अस्वस्थ असा चेहरा आहे की ज्यांनी दिलेले शब्द पाळलाय.
समोर बघ, समोर बघ, समोर बघ.
आणि विशेष गोष्ट सांगायची की जो मराठा समाजाला छत्रपती शिवरायांच्या पायाला हात लावून शपथ घेतली की मी मराठा समाजाला आरक्षण देईन आणि 10% आरक्षण दिलं, तर ते एका विषयावर आम्ही त्याच्याबरोबर आहोत. आमच्या धनगर समाजाच्या ॲक्च्युअली आरक्षणाचा विषय आहे आमचा. आमचे खूपसे प्रश्न आहेत, मेंढपाळांचा प्रश्न आहे, खूपसे आमच्या वस्ती म्हणजे आमच्या मुलांना शिक्षणाला अजून जागा नाहीये, त्यासाठी प्रश्न आहेत. जो तो आपापली पोळी भाजतोय, पण अस्वस्थ आणि सर्वसामान्यांचा नाथ म्हणजे एकनाथ, आणि त्याच्यावर आम्ही चाललेलो आहोत.
ओके.
सुरू आहे.
महापालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात आदर्श आचारसंहिता लागू झाल्यानंतर शहरातील अनधिकृत पोस्टर्स, बॅनर्स हटवण्याची कारवाई पालिकेच्या माध्यमातून शहरातील 3778 अनधिकृत पोस्टर्स, बॅनर्स हटवण्यात आलेत. यापुढे आचारसंहिता कोणत्याही प्रकारचे राजकीय, सामाजिक किंवा वैयक्तिक जाहिरात पोस्टर्स, बॅनर्स, फलक विनापरवानगी लावल्यास संबंधितांवर तात्काळ गुन्हा दाखल करण्याचे स्पष्ट आदेश आज झालेल्या बैठकीत पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत. आचारसंहिता काळात सार्वजनिक मालमत्तेचं विद्रुपीकरण होऊ नये तसंच निवडणूक प्रक्रियेची निष्पक्षता अबाधित राहावी या उद्देशानं पालिकेच्या अतिक्रमण विभाग, परिमंडळ निहाय पथकं यांच्या समन्वयानं कडक कारवाई राबवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. शहरातील प्रमुख रस्ते, चौक, सार्वजनिक भिंती, उड्डाणपूल, वीज खांब, बस थांबे इत्यादी ठिकाणी बेकायदेशीरपणे पोस्टर्स आणि बॅनर्स लावणाऱ्या दोषींवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं आयुक्तांनी स्पष्ट केलं आहे. तसंच पालिकेच्या माध्यमातून आचारसंहिता लागू झाल्यानंतर तात्काळ शहरातील अनधिकृत पोस्टर्स, बॅनर्स हटवण्याची तसंच पालिकेच्या वास्तूवरील कोनशिला झाकण्याची कार्यवाही करण्यात आली आहे. विनापरवानगी शहरात अनधिकृत पोस्टर्स, बॅनर्स लावणाऱ्या व्यक्तींवर जबाबदारी निश्चित करण्यात येणार आहे. तसंच आचारसंहितेचे वारंवार उल्लंघन आढळल्यास दंडात्मक कारवाईसह गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया राबवली जाईल असंही आयुक्तांनी नमूद केलंय. शहरात लागू झालेल्या आदर्श आचारसंहितेचं पालन सर्वांनी करावं असं आवाहन देखील त्यांनी केलंय. महाराष्ट्र नगरपंचायत नगरपरिषदा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या अभूतपूर्व यशामुळे विजय जल्लोष साजरा करण्यात आला. काल भाजपा विभागीय कार्यालय वर्तकनगर इथे ठाण्यात भारतीय जनता पक्षाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांच्या नेतृत्वाखाली जल्लोष करण्यात आला. यावेळेला केंद्रात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि भाजपा महाराष्ट्र राज्यात रवींद्र अशा घोषणा देण्यात आल्या. तसंच एकमेकांना पेढे भरवण्यात आले. महिलांनी फुगड्या घातल्या आणि एकच जल्लोष साजरा केला. यावेळेला भाजपाचे युवा मोर्चा प्रमुख समर्थ नायक, महिला मोर्चा प्रमुख स्वप्नाली साळवी तसंच भाजपाचे ठाणे शहरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला यावेळेला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेला जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
काय सांगाल भव्य?
पक्षामध्ये एक घोषणा आली होती 2017ला, पार्लमेंट से पंचायत तक. आता ते स्वप्न साकार होताना दिसतंय आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनात एकच नारा उठलेला आहे, केंद्रामध्ये नरेंद्र, राज्यामध्ये देवेंद्र आणि भारतीय जनता पक्षामध्ये रवींद्र, अशा प्रकारचे कार्यकर्ते उत्साहाने बोलतायत. आणि अजून एक आज घोषणा निर्माण झालेली आहे, महाराष्ट्रात फक्त हिंदुत्ववाद आणि देवेंद्र रवींद्र जिंदाबाद, या दोन घोषणा आज तयार झालेल्या आहेत. कार्यकर्ते उत्साहात आहेत आणि येणाऱ्या दिवसात ठाणे शहरात देखील महायुतीचा दणदणीत विजय होईल याबाबत आता कार्यकर्त्यांना कोणती शंका राहिलेली नाही.
देवेंद्र रवींद्र जिंदाबाद.
जिंदाबाद.
ठाणे महापालिका निवडणुकीचा कार्यक्रम 15 डिसेंबर रोजी जाहीर झाला असून 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर या कालावधीत अर्ज स्वीकारणार असल्याचं जाहीर केलं. मात्र निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांना पालिकेनं नेमणूक केलेले निवडणूक निर्णय अधिकारीच कार्यालयात सापडत नसल्याचं वास्तव समोर आलंय. निवडणुकीसाठी आधीच अपुरा कालावधी असताना निवडणूक कार्यालयात अधिकारी कर्मचारी उपलब्धच नसल्याच्या गंभीर बाबीकडे शिवसेना पक्षाचे नेते आणि माजी खासदार राजन विचारे यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांचं लक्ष वेधलं. ठाणे महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरता 15 जानेवारी 2026 रोजी मतदान होणार आहे. या घोषित झालेल्या आदेशान्वये ठाणे महापालिकेनं 17 डिसेंबर रोजी निवडणूक निर्णय अधिकारी तसंच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयीन पत्ता आणि पालिका क्षेत्रातील 1 ते 33 प्रभागांकरता निवडणूक निर्णय अधिकारी आणि अन्य अधिकाऱ्यांच्या मोबाईल क्रमांकासह नावांची आणि भेटण्याच्या कार्यालयीन पत्त्याची जाहीर सूचना प्रसिद्ध केली आहे. परंतु प्रत्यक्षात त्या जागेवर अधिकारीच नाही की अथवा कोणतीही यंत्रणा कार्यान्वित झालेली दिसत नाही. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची सुरुवात 4 दिवसांवर आली आहे, तरी अधिकारी जागेवर भेटत नाहीत. तेव्हा निवडणूक यंत्रणा कधी स्थापित होणार, उमेदवारांच्या समस्या कधी मार्गी लागणार, असा सवाल ठाणे महापालिका क्षेत्रातील उमेदवारांना पडला आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ठाणे महापालिकेकडून गेल्या काही महिन्यांपासून अनधिकृत बांधकामांविरोधात कारवाई सुरू असून आता राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार ठाणे महापालिका निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना आता अनधिकृत बांधकामाबाबत शपथपत्र लिहून द्यावं लागणार आहे. आम्ही अनधिकृत बांधकाम केलेलं नाही आणि निवडून आल्यावर बांधकाम केल्याचं सिद्ध झालं तर नगरसेवक पदास अपात्र ठरेल, असा उल्लेख उमेदवार आणि त्यांच्या पत्नीला करावा लागणार आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणावर बेकायदा बांधकामं उभी राहिली आहेत. 8 ते 9 मजली इमारती भूमाफियांनी उभारल्या असून त्यावर पालिकेकडून फारशी कारवाई होताना दिसून येत नव्हती. यातील काही बांधकामांप्रकरणी उच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्या होत्या. त्यावर सुनावणी देताना न्यायालयानं ही बांधकामं पाडण्याचे आदेश देण्याबरोबरच पालिकेची कान उखडणी देखील केली होती. यानंतर पालिकेनं विशेष पथकं तयार करून शहरात अनधिकृत बांधकामांवर कारवाई सुरू केली असून त्याचबरोबर या विभागातील अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रशासनानं इतर विभागात बदल्या केल्या आहेत. असं असलं तरी यातील अनेक बांधकामं राजकीय वरदहस्तामुळे झाली असल्याची चर्चा आहे. असं असतानाच आता राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार ठाणे महापालिका निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना आता अनधिकृत बांधकामाबाबत शपथपत्र लिहून द्यावं लागणार आहे. लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा इतर निवडणुका लढवण्यासाठी उमेदवारांना अर्जासोबत एक शपथपत्र द्यावं लागतं. त्यात मालमत्तेची माहिती, अपत्य संख्या, खर्चाचा हिशोब विहित पद्धतीनं सादर केला नाही तर अपात्र ठरेन अशी माहिती नोंद करावी लागते. त्यासोबतच आता आम्ही अनधिकृत बांधकाम केलेलं नाही आणि निवडून आल्यावर बांधकाम केल्याचं सिद्ध झालं तर नगरसेवक पदास अपात्र ठरेन असा उल्लेख उमेदवार आणि त्यांच्या पत्नीला करावा लागणार आहे.